नौ नौ, मी नव सोलापूर रविवारपेठ नऊ मध्ये मी इच्छुक आहे मी श्याम आय सोलापूरकरच चेहला अबोली ताई मंजली माझं नाव रामचंद्र मंजली आहे तुर्तीपंथी मध्ये आबोली म्हणते मी कुठे बी महाराष्ट्र मा, मध्ये मा मला कुठे बी उभार करू दे मी उभारायला तयार आहे मी लढायला तयार आहे मी इच्छुक आहे राष्ट्रवादी आजीदादा काम भरपूर केलेला आहे ला लाडकी त्यांनीच केलेला आहे दादा भरपूर काम केलेत शेताचं काम केलेत रोजगारीच काम केलेत कामगारच कामं केलेत अजितदादा एक नंबर काम केलेत म्हणून अजितदादा पक्षामध्येच आज आलो मी काय अपेक्षा आहे तुमच्या पक्षाकडून आणि तुम्ही काय नक्की निवडणुकीमध्ये मुद्दे घेऊन समोर माझा पंत्यांना मी नाही पाहिजे तुर्त्या पंत्यांना नाही पाहिजे आता निवडून मी काय काम केलं नाही लेडीजला निवडून आणून आन। आणून आणलं मी एवढं लेडीज मी काम केलं नाही आज तुर्ती पण ते मी मला तर खायला पियाला पैसा सोना साड्या भरपूर आहेत पण गोरगरिबासाठी मी आज हे राष्ट्रवादी मध्ये उतरलेला आहे माझ नाय करो अजितदादानी शंभर टक्के मला नाही करो मला तिकीट देव मी लढायला तयार आहे

आम्हाला तर तुम्ही पुकड वाटला नाही आम्ही पैसे दिले तुम्हाला हजार दोन हजार पाचशे रुपये आम्ही कशाला देऊ म्हणून असं म्हणलेत आमदार लोक बी म्हणलेत नगर नगरसेवक लोक बी म्हणलेत त्यांच्या इल्सवरच मी आज उभारलेला आहे गोर डोळेवरला चांगलं करायचं माझं कड आहे अजून चांगलं करणार आहे मी येताना घेऊन आला नाही जाताना घेऊन गेला नाही घेऊन जात नाही पण रोजगाराचा चांगला करणार आहे तुमच्या तृतीय समाजाकडून प्रतिनिधी पंथीय समाजाकडून तुम्हाला सपोर्ट आहे का या गोष्टी भरपूर आहे माझं गुरु आलेच नायचे दादा या वर्षांना पुढे या सर्व तू